गाजून सर्जा मुंबईमध्ये आलेला आहे आणि लवकरच आता बघायला भेटेल आपल्याला आपल्या बिंजोडच्या अड्ड्यावरती. फिटनेस वगैरे बघू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, मी सिद्धार्थ निकम तुमचं स्वागत करतो आज आजच्या आपल्या एक नया नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सांगायची अशी गोष्ट आहे की म्हणजे आपण जो घोटचा सर्जा बघतो, हिंदकेसरी घोटचा सर्जा, तो आत्ताच घाट गाजवून आपला आलेला आहे मुंबईमध्ये. बघू शकता तुम्ही. आता आपण सर्जाच्या गोठ्यावरती आहे आणि सर्जा आलाय. दादा, कधी आला सर्जा?
आजच आला आता.
आत्ता आला का?
हां.
तर आता बरेचसे आपण मैदानं बघितले, बरेचसे गुलाल पण सर्जाने केले. काय असणार आहे आता बिनजोडचं नियोजन?
बिंजोरचं आता एक महिन्यानंतर.
आता म्हणजे सध्या आरामावर असणार आहे का?
आरामावर. हां.
अं, आपण म्हणजे बघतोय तर कालच्या पण परवाच्या मैदानात पण सर्जा होता ना?
हो होता.
चालेल चालेल. आणि हा आपला कुठला बैल आहे?
हा पिंट्या.
हा पिंट्या आणि पठाण.
तो पठाण.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता सर्जाची एंट्री झालेली आहे. घाट गाजून सर्जा मुंबईमध्ये आलेला आहे आणि लवकरच आता बघायला भेटेल आपल्याला आपल्या बिंजोडच्या अड्ड्यावरती. फिटनेस वगैरे बघू शकता तुम्ही. सर्जा बघा दात दाखवतोय करून. आणि इकडे बघू शकता पूर्ण हा गोटा आहे सर्जाचा.